मित्रांनो नमस्कार. कोहम ते सोहम या पुस्तकावर आपण चर्चा करतो आहे. तुमच्या शंकांचं समाधान मी करण्याचा प्रयत्न करतोय आणि मला आनंद आहे की it is working, तुम्हाला त्याचा काहीतरी उपयोग होतोय. आजचं आपलं 15वं सेशन आहे आणि आजच्या सेशनमध्ये आपले पुण्याचे मित्र आहेत सचिन खाटोळे, त्यांच्या एका प्रश्नाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. प्रश्न फार महत्वाचा आहे आणि कदाचित हा प्रश्न जर तुम्हाला सगळ्यांना कळला तर एक क्लॅरिटी येईल असं मला वाटतंय. सो प्रश्न वाचूया. ते म्हणतात की सर, एक प्रश्न आहे, मन हे नेहमी भूतकाळात किंवा भविष्यकाळाच्या चिंतेत असतं, वर्तमानापासून नेहमी लांब जाण्याचा प्रयत्न करत असतं, असं का घडतं? पहिला प्रश्न. आणि पुढे ते असं म्हणतात की एकार्ट तोले त्यांच्या पुस्तकात सांगितल्याप्रमाणे वर्तमानात राहण्याविषयी सांगतात. सोहम साधना करताना वर्तमान कसा साधायचा यावर कृपया मार्गदर्शन करावं. ओके मित्रांनो, या प्रश्नावर मी जरासं आज इंटेलेक्च्युअल उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे आणि तरुण पिढीला देखील समजू शकेल अशा पद्धतीत उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. नीट लक्ष देऊन ऐका. पहिलं ते म्हणतात की मन हे भूतकाळातला किंवा भविष्यकाळातला विचार का करतं? मुळात हे समजायला आपल्याला मन म्हणजे काय हे समजलं पाहिजे आणि मन म्हणजे काय समजायला आपण काय आहे हे आधी समजलं पाहिजे. आपण जी एक बॉडी, आपण आता बॉडीचा विचार करूया, ही जी बॉडी युनिट आहे आपलं, ह्याचा विचार करूया. आपलं बॉडी, माइंड, ब्रेन हे सगळा जो युनिट आहे तो प्रोसेसर प्रमाणे चालतो. समजून घ्या, तो एका प्रोसेसर प्रमाणे चालतो. त्यामुळं जन्म झाल्यापासून त्याच्यामध्ये प्रोसेसिंग चालू असतं. मग ते प्रोसेसिंग त्याच्या रक्तभिसरणातून असेल, त्याच्या डायजेशनमधून असेल, त्याच्या आतमधल्या एंडोक्राईन ग्लँड्समधून निर्माण होणारे जे काय संप्रेरक आहेत त्यातून असेल, सगळं प्रोसेसिंग मेंदूमध्ये जे काय न्यूरॉन फायर्स होतात त्यातून असेल, एव्हरीथिंग. त्याचे केस वाढतायत, सगळ्या गोष्टी त्या युनिटमध्ये प्रोसेसिंग सुरू होतं. एवढं कळलं? आता ह्या प्रोसेसिंगमध्ये मानव हा एकच असा प्राणी आहे निसर्गाने निर्माण केलेला, पृथ्वीवरती तरी निदान, कारण आपल्याला पृथ्वीवरच माहिती आहे. मानव हा असा प्राणी आहे की ज्याला एक फॅकल्टी आहे. ती फॅकल्टी म्हणजे त्याचं मन. आता मन ही क्षमता आहे. त्या मनाला एक मेमरी असते. जसं आपल्या फोनला, कम्प्युटरला मेमरी असते, तशी त्या फोनला, त्या मनाला एक मेमरी असते आणि एक स्पीड असते. रॅम जसा असतो ना आपला, तसा एक स्पीड असते. म्हणजे ज्यावेळेस आपण जन्माला येतो त्यावेळेस त्याची मेमरी कॉन्शियसली तरी झिरो असते. त्याला काही, आपल्याला काही मेमरीच नसते ना, त्यामुळे झिरो मेमरी असते असं आपण म्हणूया. आता त्याचा रॅम किती आहे तो अजून आपल्याला कळत नाही. त्याची स्पीड किती आहे, त्याच्या ब्रेनची स्पीड किती आहे हे अजून आपल्याला कळालेलं नसतं, कारण ते डेव्हलप झालेलं नसतं. पण मेमरी तरी क्लिअर आहे, काही नाही आहे. जसं ते मूल मोठं व्हायला लागतं तशी मेमरी गॅदर व्हायला लागते, मेमरी वाढायला लागते. मग 0.5ची मेमरी, मग काही दिवसांनी जसं ते मोठं व्हायला लागेल, शाळेत जायला लागेल, इन्फॉर्मेशन गॅदर करायला लागेल, तशी मेमरी वाढते. आणि इव्हेंच्युअली त्याची काय जी असेल ती 10 GB, 1 TB पर्यंत त्याचं तो जो ग्रहण करतो इन्फॉर्मेशन इकडून तिकडून, त्यांनी त्याची मेमरी वाढते. आणि त्याची इन्नेट क्षमता किती आहे त्याच्यावर त्याची स्पीड वाढते, त्याचा रॅम वाढतो. काही जी स्पेशल चिल्ड्रन असतात त्यांची स्पीड कमी असते बाय डिफॉल्ट. मेमरी असेल त्यांच्याकडे, गॅदर केलं असेल इन्फॉर्मेशन त्यांनी, पण स्पीड जन्मता कमी असते. हे झालं स्पेशल चिल्ड्रन्स. काही माणसं एकदम हुशार असतात, त्यांची स्पीड जास्त असते, जास्त रॅम असतो आपल्या भाषेत बोलायचं झालं तर. काही जराशे स्लो असतात, स्पेशल जरी नसले तरी स्लो असतात, त्यांचा प्रोसेसर चालत नाही, फारसं चालत नाही, सो त्यांची स्पीड कमी असते. इथपर्यंत कळलं? आता आपण एक उदाहरण घेऊया, हायपोथेटिकल उदाहरण घेऊया की एका व्यक्तीला जन्मल्यानंतर आपण एक अशी योजना केली की त्याला एका आयलंडवर ठेवलं आणि अशी सोय केली की त्याला खाया पिण्याची सोय त्या आयलँडवरती होणार, राहण्याची सोय होणार. बाकी तिथं कोणीही नाहीये, काहीही नाहीये, काही नाहीये. ते एकटं मूल वाढायला लागले त्या आयलँडमध्ये. असं समजा ते 70-80 वर्षाचं जरी झालं तरी मेमरी पण नाहीये आणि स्पीड जरी काय असली त्याच्या ब्रेनची तरी त्याचा यूज नाहीये, कारण यूज कुठं करायचा ह्याची मेमरी नाहीये. Are you understanding? So लक्षात घ्या, आपण जसे वाढत जातो तशी आपली मेमरी वाढत जाते, इन्फॉर्मेशन वाढत जाते आणि त्या इन्फॉर्मेशनला आपण मन म्हणतो. आता ही आपली फॅकल्टी आहे. मन is the boon to mankind. मानवाला मिळालेलं ते एक वरदान आहे, कारण ते मन आहे म्हणूनच मानव इतका प्रगत होत चाललेला आहे, इतके शोध लावलेले आहेत, इतके इन्व्हेन्शन्स करतोय, इतके रिसर्च करतोय, इतकी क्रिएटिव्हिटी तयार होते. हे सगळं त्या मनामुळेच होतंय. Are you understanding? So that is the creative faculty. मन हे एक क्रिएटिव्ह फॅकल्टी आहे. आणि जसं प्रत्येक गोष्टीचा एक इन्नेट कार्यकारी भाव असतो, तसा मनाचा ही इन्फॉर्मेशन प्रोसेस करण्याचा भाव आहे. मन म्हणजे काय? मन म्हणजे विचार. बुद्धी म्हणजे काय? ते विचार अनालाइज करण्याची क्षमता. ते चांगले विचार आहेत, वाईट विचार आहेत, हे अनालाइज करण्याची जी आपल्यात क्षमता आहे ती बुद्धी. ओके. सो because आपण इतकी इन्फॉर्मेशन गॅदर केलेली आहे, ती इन्फॉर्मेशन सतत त्या मनामध्ये प्रोसेस होत राहते. आणि एखाद्या इंटरनेटमध्ये जसं अल्गोरिदम असतं. अल्गोरिदम म्हणजे काय? तुम्ही जर एखादी गोष्ट इंटरनेटवरती बघायला लागला, समजा तुम्ही काय बघायला लागला, आपण अशी कल्पना करूया की तुम्ही कम्प्युटर्स विषयी काहीतरी माहिती मिळवायला लागला, तर त्या अल्गोरिदम प्रमाणे तो कम्प्युटर किंवा तुमचा इंटरनेट किंवा तुमचा फोन सतत तुम्हाला त्या कम्प्युटर विषयी माहिती पुरवत जाणार.
तुम्ही जर अम्ब्रेला असं टाईप केलं, अम्ब्रेला सर्च करायला लागलात, तर क्षणामध्ये ते इंटरनेट तुम्हाला त्या अम्ब्रेला विषयी आणखीन पोस्ट दाखवत जाणार. कळलं? तुम्ही जर त्यामध्ये डिप्रेशनची औषधं अशी शोधायला लागलात, तर अल्गोरिदम तुम्हाला काय काय दाखवत जाणार? डिप्रेशनची औषधाची आणखीन आणखीन इन्फॉर्मेशन पुरवत जाणार. तुम्ही आनंदी होण्याची क्षमता असं टाईप केलं तर तो अल्गोरिदम तुम्हाला काय दाखवणार? आनंदी होण्याच्या बद्दलच्या टिप्स दाखवत जाणार. सिमिलरली आपण जसे वाढायला लागतो तसं आपल्याला ही फॅकल्टी, हे वरदान जे आपल्याला मिळालेलं आहे ते कसं वापरायचं हेच कळत नाही. हे कळत नसल्यामुळे त्याच्यामध्ये असलेल्या इन्फॉर्मेशननी जे बाहेर येतं त्याच्यामध्ये आपण लक्ष देतो आणि तेच वाढत जातं अल्गोरिदम प्रमाणे. म्हणजे आपल्या मनामध्ये जर इनसिक्युरिटी आली, त्या इन्फॉर्मेशन प्रमाणे इनसिक्युरिटी आली आणि आपण जर त्या इनसिक्युरिटी बद्दल विचार करत राहिलो तर ते मन काय दाखवत जाणार आपल्याला अल्गोरिदम प्रमाणे? इनसिक्युरिटीचेच विचार पुरवत जाणार. आणि असं म्हणतात सायंटिस्ट, असं म्हणतात रिसर्चर्स, असं म्हणतात की सर्वसाधारण माणूस 90% वेळा नकारात्मक विचार करतो आणि रिपिटेटिव्ह विचार करतो, तेच तेच विचार करतो. का? कारण तो अल्गोरिदम तेच तेच विचार प्रोसेस करत असतात, तेच तेच दाखवत असतात. आणि आपला इन्नेट ओरिएंटेशन हे निगेटिव्ह असल्यामुळे सतत एखादा निगेटिव्ह विचार आला की आपण काय करतो, लगेच त्याला धरतो, त्याच्यावरती रुमिनेट करायला लागतो, रवंथ करायला लागतो. आणि मग तो प्रोसेसर, मन नावी प्रोसेसर काय करायला लागतो, तसलेच इनसिक्युरिटीचे, भीतीचे, दुःखाचे, रागाचे जे आपण करतो ना विचार दैनंदिन जीवनामध्ये, तेच तो प्रोसेस करत राहतो. आणि बरेच वेळा ही इन्फॉर्मेशन त्या स्टोअर हाऊसमध्ये, स्टोरेजमधून आलेली असल्यामुळे हे कशाशी रिलेटेड असतात, एक तर ते भूतकाळाशी रिलेटेड असतात किंवा भविष्यकाळाशी रिलेटेड असतात. भविष्यकाळाविषयीची चिंता असते, कारण आपण तिला व्हॅल्यू देऊन ती वाढवलेली आहे. सो प्रॉब्लेम मनाचा आहे का तुमचा आहे? मन हे निर्लेप प्रोसेसर आहे असं आपण म्हणूया, त्याला काही देणं घेणं नाही. तुम्ही जे सर्च करता ते ते पाठवतं तुम्हाला.
मग का येतात विचार? भविष्यकाळाच्या चिंते चे आणि भूतकाळामध्ये घडून गेलेल्या अप्रिय घटनांचे का विचार येतात? कारण तुम्ही ते विचार करत राहता. आणि सर्वसाधारण माणूस त्या विचाराच्या प्रोसेसरमध्येच अडकलेला आहे. त्यामुळे जो विचार येतो स्टोरेजमधनं त्या विचाराला तो पकडतो, धरतो आणि तसलेच विचाराचं एक लूप तयार होतं तुमच्या आतमध्ये. सो सचिन, तुझ्या प्रश्नाचं पहिलं उत्तर आहे की का असं होतं? कारण आपणच ते ऍक्टिव्हेट करतो. त्या मनाला काहीच काहीच देणं घेणं नाहीये. तुम्ही काय सर्च करता, तुम्ही कशाला अटेन्शन देता, तसले ते विचार पाठवतो. आता एक सर्वसाधारण गरीब कुटुंबातला मुलगा कॉलेजला गेला की त्याला असं काय वाटतं की अरे आपण आता एक मोटरसायकल घेऊया. मग तो घरी सांगतो, वडिलांना सांगतो की मोटरसायकल घ्यायची आहे. मग ते म्हणतात नाही रे, पैसे नाही आहेत तेवढे, काय करायचं? मग ते प्लॅनिंग करतात आणि मग त्याच्यावरती विचार मंथन होतं आणि मग काहीतरी ते योजना करतात. म्हणजे त्या एका मोटरसायकल घ्यायची आहे ह्याच्या मागे किती विचार प्रक्रिया झाली बघ. पण धनाढ्य माणसाचा मुलगा आहे, धनाढ्य आहे तो आणि तो कॉलेजला गेलेला आहे. मोटरसायकल कशी घ्यायची हा प्रश्न येतो काय त्याच्या मनामध्ये? येत नसतो, कारण त्याला माहिती असतं की मोटरसायकल पाहिजे आहे. तो बापाला सांगतो मोटरसायकल दारात येते, डिस्कशनच नाही ना. सो त्याच्या स्टोरेजमध्ये तसली लॅकचे विचारच नाही आहेत, त्यामुळे कसं काय हे डिस्कशनच नाहीये. पण त्या सामान्य माणसाच्या डोक्यामध्ये असले सगळे विचार काय येतात? कारण लहानाचा मोठा तो त्या लॅकमध्येच झालेला असतो. सो तुझ्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर हे आहे, जर आपण हे समजलं की हा प्रोसेसर आहे, मन हे प्रोसेसर आहे, आपण ज्या विचारांना व्हॅल्यू देतो अल्गोरिदम प्रमाणे तेच विचार ते परत रिसायकल करत राहतात. मग पॉझिटिव्ह थिंकिंगला का व्हॅल्यू आली अलीकडच्या काळामध्ये? ज्यावेळेस ह्याच्यावरती अभ्यास करणाऱ्या लोकांना लक्षात आलं की अरे माइंड बाय डिफॉल्ट त्याच्या मेमरीमुळे ते बाय डिफॉल्ट निगेटिव्ह विचार करतंय, तर मग आपण जाणीवपूर्वक पॉझिटिव्ह विचार करायला पाहिजे, नाहीतर तो लूप तोडणार कसं? आपण एक थेरपी म्हणून जरी पॉझिटिव्ह विचार करायला लागलो तरी तो अल्गोरिदम आपल्याला पॉझिटिव्हिटी दाखवत जाणार. नाहीतर तो काय करतोय, बाय डिफॉल्ट निगेटिव्हिटीच उत्पन्न करत राहतो आतमध्ये.
कळलं तुला? So this is the first reason की असं आपलं मन का करतं, कारण आपणच तसं करायला त्याला प्रवृत्त करतो. हा एक भाग. आता दुसरा भाग महत्वाचा आहे. तू असं विचारलेलं आहेस की एकाट तोलेनी सांगितल्याप्रमाणे वर्तमानात राहण्याविषयी सांगतात एकाट तोले, तर सोहम साधना करताना वर्तमान कसा साधायचा? आता लक्षात घे, सोहम साधना म्हणजे काय? विचारांच्याकडं बघण्याची क्षमता, आत जी प्रेझेन्स आहे. सर्वसाधारण माणूस त्या विचारांच्या चक्रव्यूहातच अडकलेला असतो, पण सोहमची ज्याला जाणीव होते तो विचारांपेक्षा मागे जातो आणि विचारांकडे बघू शकतो तटस्थपणे. सो जो सोहम मध्ये जातो, ज्याला सोहमची जाणीव होते, तो ऑटोमॅटिकली वर्तमानामध्येच आहे ना, कारण त्या मनाच्या दुष्टचक्रामध्ये तो अडकलेला नाहीये आता. मग तिथं विचार येऊ देत ना, तो त्या विचारांना चिकटलेला नाहीये, तो मागे आहे. तो विचारांच्याकडे एक विटनेस बनून, एक स्पेक्टेटर म्हणून बघायला लागलाय. त्यामुळे तो ऑलरेडी वर्तमानामध्ये आहे. सोहम साधना करताना वर्तमान कसा साधायचा प्रश्नच नाहीये. सोहमची भावना निर्माण झाली की तुम्ही सेंटरला आला, वर्तमानामध्ये आला आणि मन जे काय असले विचार निर्माण करतं ते तुमच्यापासून लांब गेलं. म्हणून सोहमला व्हॅल्यू आहे, सोहमला महत्व आहे. कारण सोहमची जाणीव झाली की ऑटोमॅटिकली तुम्ही वर्तमानामध्ये आला आणि त्या मनापासून विभक्त झाला. सो मनाचा जो प्रोसेसर आहे आणि ज्यामध्ये इतकं स्टोरेज आहे लहानपणापासून भरलेलं, मेजॉरिटी निगेटिव्ह आहे, त्यामुळे ते निगेटिव्ह करत राहतं वर, त्याच्यापासून तुम्ही लांब गेल्यानंतर त्याच्यापासून ऑटोमॅटिकली मुक्त होता. त्यामुळे त्याचा जो परिणाम आपल्या शरीर, मन, बुद्धीवरती होतो, तो दुष्परिणाम व्हायचा बंद होतो. So this is the dynamics. कदाचित हा व्हिडिओ एकदा बघून तुम्हाला समजणार नाही की मी काय म्हणतोय. You will have to listen to it again and again to understand the entire dynamics. हे ज्याला कळेल मग तो त्या मनातनी निर्माण केलेल्या जो अल्गोरिदम प्रमाणे निर्माण केलेला थॉट आहे ना, त्या थॉटमध्ये गुंतणार नाही तो. कारण तो आता सोहमच्या भूमिकेमध्ये जर गेला असेल तर तो त्याच्याकडे बघणार. गरजेचा थॉट असेल तर त्याला एंटरटेन करणार, गरजेचा नसेल तर त्याला जाऊ देणार. कारण कोणत्याही थॉटला लाईफ फार मोठं नसतं, काही सेकंदाचं थॉट असतं.
तो त्याला जाऊ दिला तर तो थॉट घर करत नाही. जर त्याला व्हॅल्यू दिली, त्यात आपण गुंतलो तर तो राहतो आपल्यामध्ये आणि आपल्या शरीर मनावरती परिणाम करायला लागतो, दुष्परिणाम करायला. इंटेलेक्च्युअल उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जरा जड आहे, समजून घ्या. पण हे जर समजलं तर त्या जो ऑटो मोडवरती जो प्रोसेसर आहे, जो निगेटिव्हिटी तयार करायला लागलाय ना, त्यापासून लांब व्हाल आणि त्यापासून मुक्त व्हाल. धन्यवाद.